Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज होतं 23 जानेवारी आणि हा जुना व्हिडिओ आहे, I guess 3 दिवसापूर्वीचा. आणि मी आज ठरवलं होतं हार्दिकचं बोरन्हाण करायचं. इथं मी तयारी करायला घेतली होती सकाळ सकाळ, पण नाही झालं पॉसिबल त्याच दिवशी करायला, कारण मग दुसरीकडे माझ्या भावाची हळद पण होती, हळद फोडायची होती, त्यामुळे तिकडे जाणं पण गरजेचं होतं, म्हणून त्या रात्री मला काही पॉसिबल झालं नाही आणि ते बोरन्हाण मी दुसऱ्या दिवशी केले. चला तर मग बघूयात आजच्या व्लॉगमध्ये मी माझी तयारी कशी केली, काय काय केली तयारीमध्ये आणि मग बोरन्हाण कसं झालं. सो सगळ्यात पहिलं प्रत्येक वर्षी मी हार्दिकसाठी स्वतः ज्वेलरी बनवते. सो हेही मी इथंच करायला घेतलं होतं. मागच्या वर्षी मी हे काहीतरी पॅचेस घेतले होते गोल्डन मनी. सो हे असेच मी आत्ता यूज करायचं ठरवलं, नवीन काही घ्यायचं ठरवलं नाही. आणि त्यामध्ये हे हलव्याचे जे होलवाले तिळगुळ होते तेही घेतले होते. हे मी जवळपास मागे पाव किलो मागवले होते. तो सो मी हे आत्ता पण झाले आणि I guess पुढच्या वर्षीची सुद्धा ह्यातच माझी ज्वेलरी होईल. सो मी असेच परत ठेवून दिले. सो हे पॅचेस ना मी एक पिशवी घेतली आपली आणि त्याच्यावरती सगळे चिटकून घेतले ग्लूगनने आणि असेच मग जे हलव्याचे हे होते मनी ते मी असे ओवून त्याच्या कडेने पेस्ट करून घेतले. सो हे सगळे पॅचेस माझे रेडी झाले मस्तपैकी. हे व्यवस्थित ग्लूगनने चिटकवलं ना ह्याला काही होत नाही, मस्त शेवटपर्यंत राहतात. नंतर सेपरेट सेपरेट हे पॅचेस सगळे कापून घेतले, कट करून घेतले आणि त्याच्या साईडचं एक्स्ट्रा मटेरियल होतं म्हणजे जे खालचं कापड होतं ते सुद्धा मी कट करून घेतलं. इथं ब्ल्यू कलरची घेतली मी ती पिशवी, कारण खरं तर ह्याच्या खाली व्हाईट कलरचा कपडा जो असतो कॉटनचा किंवा कडक आता खादीवाला तो घ्यायचा असतो, पण इथं तो पॉसिबल नव्हता. सो इथं मी कापडाची पिशवी घेतली होती, पण त्यामध्ये पण तुम्हाला व्हाईट कलर असेल तर बेटर, पण माझ्याकडे ती भेटतच नव्हती घरामध्ये कुठे, म्हणून मग मला हेच घ्यावं लागलं. इथं व्यवस्थित जे एक्स्ट्रा मटेरियल, सगळ्यात पहिलं मी इथं नेक पीस घेतला होता, तिथे एक स्ट्रीप घेतली आणि 2 बॅचेस मी अपोजिट डिरेक्शनला चिटकून घेतले. असे 2 पीस मी तयार केले आणि त्या खाली मग 3 लेयर्समध्ये मी हलवा जे ओवले होते, एक गोल्डन मनी आणि एक व्हाईट हलवा असं अल्टरनेट करून मी ओवून घेतले होते, ते मी 3 लेयर्समध्ये मी ते चिटकून घेतले. तुम्ही पुढे बघू शकता ते खूप सुंदर दिसत होते आणि मस्त दिसत होते, एकदम छान झालं होतं ते. याला वरच्या साईडने तुम्ही लेसही लावू शकता, अदरवाईज सेम अशीच एक पदरी तुम्ही माळ लावू शकता आणि ते मागूनसुद्धा पॅक. सेम केस मी मुकुटमध्ये केलं, 4 पॅचेस लाईनमध्ये घेतले आणि त्याच्यावरती एक पॅच चिटकवला. हे एकदम लाईनीने करायचं, ह्याला लेस लावली बॅक साईडने तरी चालेल आणि मग बाजूने जी आपली लेस असते अजून ती एक्स्ट्रा लावायची, जेणेकरून तुम्ही मुकुट मागे बांधू शकता. सो हेही खूप सुंदर झालं होतं. तुमच्याकडं मोरपीस असेल तर ह्याला मोरपीससुद्धा लावा, खूप भारी दिसत होतं. सिम्पल सोबर डिझाईन ठेवली ना की सगळं छान दिसतं आणि मुलांनासुद्धा छान वाटतं, ते हेवी नको वाटतं. सो इथं मी सिम्पल डिझाईनच ठेवली होती.
मग ते बाजूबंद आणि हातातले जे रिस्टला आपण बांधतो बांगड्यांसारखं ते सुद्धा करून घेतलं, तेही सिम्पल ठेवलं. फक्त बाजूबंदला पॅच ठेवला आणि हातातले जे रिस्टचं होतं ते मी प्लेन ठेवलं. सो हे तुम्ही बघू शकता, बघूनसुद्धा कळेल की हे कसं करायचं. सो मी काही जास्त एक्सप्लेन नाही केलेलं, फक्त दाखवलेलं आहे. चला तर मग ज्वेलरी पूर्ण झाली. नंतर मी मागं लावायला काईट्स करत होते, कारण काईट्स म्हणजे करायला खूप सोप्या होत्या. फक्त स्क्वेअर कापून घेतले काईट पेपरचे आणि त्यानंतर खाली एक छोटासा स्क्वेअर त्याला स्टिक केला. मस्त काईट दिसतात, कलरफुल. बाहेर जायची गरज नाही, कारण बाहेर पण खूप कॉस्टली भेटतात. त्यामुळे हे घरच्या घरी मी माझं काम चालव होतं आणि ते खूप छान दिसतात. मागच्या वर्षी पण मी वेगळे पतंग्स बनवले होते, फक्त लाईन्समध्ये स्ट्रेट लाईनमध्ये लावले होते. यावेळेस मी रँडम लावले, पण खूप सुंदर दिसतात हे कलरफुल काईट्स. आणि मध्ये बोरन्हाणचं मी एक मागच्या वर्षी आणलं होतं, ते मी आत्ता जपून ठेवलेलं, सो तेच मी वापरलं. आता पुढच्या वर्षी नवीन घेऊयात. सो मी काही आता जास्त खर्च केला नाही, घरच्या घरी मस्त पतंग बनवून टाकल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं हळदीला जायचं होतं, तसं मग आता रात्री जवळपास 9 वाजले आणि मग हे चिक्की करायला घेतली शेंगदाण्याची. आणि इथं माझ्याकडं थोडासा प्रॉब्लेम झाला की शेंगदाणे जळाले, पण ओके, मी त्याचेसुद्धा लाडू वळून घेतले चिक्की न करता, कारण मग ते सेट व्हायला खूप वेळ लागणार होता. आणि मग तिळाची चिक्की करून घेतली. सो ती तुम्हाला काही यूट्यूबवर कुठेही रेसिपी मिळेल, त्याच्यात काही असं मोठा टास्क नाही आहे. गूळ वितळायचा आणि त्यामध्ये तीळ किंवा मग शेंगदाणे जे आपले भाजलेले त्याचे टरफलं काढून टाकायचे. मस्त चिक्की होते. फक्त चिक्की खाली म्हणजे ताटाला लावताना तुम्ही त्याला तूप लावा, बस. ह्याच्यात काही मोठी आईन्स्टाईनचं डोकं नाही आहे, सिम्पल इझी मी सगळं बनवलं आणि हे अर्ध्या तासात माझं रेडी झालं. सो हा दुसरा दिवस होता. सकाळी सकाळी मला ऑफिसला जावं लागलं आणि तिथून मी जवळपास 6:30ला घरी पोचले. आणि माझं ऑफिस पुण्याला आणि मी आहे माझ्या माहेरी सध्या तरी. सो मग म्हणजे टाईम मॅनेजमेंट नव्हता, म्हणून मी इथं आल्या आल्या जे फक्त सामान घेतलं येता येता सर्व काही, आणि आल्या आल्या इथं डेकोरेशनला लागले, न काही आवरता फक्त केसवरती बांधले आणि हे सगळं चाललं होतं. सो व्यवस्थितपणे हा वॉल मी आता डेकोरेट करायचं ठरवलं होतं, कारण मग दुसरी कुठली वॉल मला म्हणजे अशी फुल भेटणार नव्हती, सगळ्या हाफ होत्या हॉलमधल्या, म्हणून इथेच केलं आणि मस्तपैकी हे सगळं पतंगाचं डेकोरेशन केलं. फक्त चिकटपट्टीने चिटकवलं, पण तुम्ही बघू शकता सिम्पल आणि सोबर पण किती सुंदर दिसतंय. हे असंच काहीतरी मी दरवर्षी करते, फार फार तामझाम करायचं ठरवत नाही, कारण मग ते खूप खूप केलं की खूप प्रॉब्लेम पण होतात.
त्यामुळे छोटंसं असं बोरन्हाण केलं. मागच्या वर्षीचं बोरन्हाण होतं ना, खूप सुंदर झालं होतं माझं, खूप मोठं केलं होतं मी माझ्या Hardikचं बोरन्हाण आणि खूप भारी वाटलं होतं त्या टायमिंगला. म्हणजे खूप सारी मुलं पण बोलवली होती, खूप सारी मुलं आली, जेवली, खाल्लं पिल्लं वगैरे केलं होतं. पण ह्यावेळेस कसं बहिणीचा साखरपुडा आहे घरात, भावाची तिकडं हळद चालली आहे, म्हणजे येणं जाणं खूप प्रॉब्लेम. परत मी माझ्या माहेरी होते न सासरी न होता, आणि माहेरी कसं इथं माझं बंगलो आहे आणि बंगलोच्या आसपास अजून तुम्हाला म्हणजे मागचे काही व्लॉग्स बघितले असतील तर आजूबाजूला अशी एवढी घरं नाही झालेली, थोडीच मोजकीच घरं आहे आणि तिथं बारीक मुलं आहे असं नाही, एखाद दुसराच बारीक मुलगा आहे. सो इथे मला जास्त मुलांसाठी ऑप्शनच नव्हता. बळबळ मी माझ्या वहिनींची पोरं म्हणजे बोलवली होती आणि ती आली होती. सो ठीक आहे, छोट्यामध्ये मी स्वीट अँड सोबर असं सेलिब्रेशन केलं आणि मला ते मिस करायचं नव्हतं, कारण हे काही वर्षच आपण करतो मुलांचं बोरन्हाण, नंतर काही नसतं, म्हणून मी हौसेने हे सगळं. पण मागच्या वर्षीचं बोरन्हाण खूप छान झालं होतं, त्याचे फोटोज असतील तर मी टॅग करेल लास्ट म्हणजे आहेत पण लॅपटॉपमध्ये इकडे नाही आहेत, सो मी नक्की लास्टला टॅग करेन. मागच्या वेळेस हार्दूला पण काही कळत नव्हतं, पण ह्यावेळेस हार्दून इतका दंगा केला आहे माझ्या की काय सांगायचं, खूप दंगा करून त्याने बोरन्हाण केलं आहे. सो कळेनच तुम्हाला नक्की काय. सो इथं आता जे काही सामान मी गोळा केलं होतं, मुरमुरे म्हणजे जे काही आपल्याला बोरन्हाणला लागतं ते इथं आणून ठेवलं व्यवस्थित. आणि इथं जवळपास 8:30 8:45 झाले होते सगळं आवरता करता करता. सो मी न चेंज करता डायरेक्टली बोरन्हाण केलं. Don't mind it, काही गोष्टी हाताबाहेरच्या असतात आणि त्या आपल्याला भाग पडतात करण्यासाठी. सो इथं फक्त स्वतःचा केस वगैरे विंचरली आणि त्याला मी तयार करायला घेतलं. मस्त ब्लॅक ड्रेस आणला होता, प्लेन होता, काही वेगळं नव्हतं. आणि इथं पोरं खाली येऊन बसली होती त्यांच्या त्यांच्या तयारीत, म्हणजे ते जे उधळतो ना आपण त्या बाळाच्या अंगावरती ते गोळा करायला पोरं तिथे जमली होती. सो आता मस्त ह्याला आवरायला फक्त मला कठीण जात होतं, कारण हा काय एका जागेवर बसत नव्हता आणि मला ते पॉसिबल होत नव्हतं. मी त्याला कशी बशी बाबा बस रे, अब कर रे, पण नाही, मला हे उचलायचे, मला ते उचलायचे, मला इकडं पळायचे, मला तिकडं पळायचे, हेच चाललं होतं. आता कशी तरी ज्वेलरी घालायचं ट्राय चालले बघा, तिथं बस म्हणते पण तो काय ऐकतोय का नाही. त्याला मुलांमध्ये खेळायचे, कुठे तिळगुळच खायचं. त्याला तिळगुळ त्याला इतके आवडायला लागले, त्याला कळायला लागले की हे गोड मला आवडते आणि तो आता खायला लागलाय. सो हे तिळगुळ त्याने बरेचसे खाल्ले, नंतर मुरमुरेसुद्धा त्यांनी उधळलेले ते खाल्ले. लास्ट टाईमसुद्धा हेच करामत केली होती, जे उधळलेले मुरमुरे त्याच्यातच खेळून खेळून त्यांनी तेच खाल्ले होते. सो आता इथं या बाळाला बसवलं, म्हणलं आता दीदीच्या मांडीवर बस हार्दिक. मग आता दीदीच्या मांडीवर बसणार आणि मग आम्ही हलवाचे दागिने घातले बळं बळं ते पण.
ऐकायला तयार नव्हता, पळायचंच होतं फक्त. त्याला मुलं आली ना घरात की माहीत नाही काय होतं, पण तो इतका एन्जॉय करतो मुलं असल्यावरती आणि तो एकटा असल्यावरती शांत बसतो. I know त्याला बोर होतं, मुलांमध्ये छान वाटतं. आता मी लवकरच त्याच्यावरती सोल्युशन काढणार आहे की त्याला आता स्कूलमध्ये टाकणार आहे, जेणेकरून त्याच्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या अजून इन्क्रीज होतील, तो अजून काही एक्सप्लोअर करेल. पण मी फक्त त्याला बोलायची वाट बघते, बाकी काही माझा हेतू नाही आहे. नाही तर मी आत्ताही त्याला प्ले ग्रुप, डे केअरला टाकू शकते, पण मला त्याला बोलायला हवं. तो म्हणजे बोलतो पण फार अजून कमी बोलतो, स्पष्ट असं बोलत नाही. सो मी त्याचीच वाट बघते. चलो 1-2 महिन्यांत तेही पूर्ण होईल आणि मी तेही करेल. सो आता इथे हलव्याचे दागिने घालून झाले होते मस्त आणि आता ह्याला जागेवर बसवायचं कठीण झालं होतं की ठीक आहे बाबा, बघ मोबाईल बघ, काहीतरी कर, पण बस तू. पण नाही, नाहीच. त्याने नंतर कसं बसं त्याला शेवटी तिच्या मांडीवर बसवलं आणि आम्ही त्याचं बोरन्हाण केलं, मस्त ओवाळून घेतलं. मम्मीनी पहिलं ओवाळलं, नंतर ही जी वहिनी आहे तिने ओवाळलं, मी ओवाळलं आणि अजून एक वहिनी होती तिने ओवाळलं. आणि हे कसं बसं तयार करून ह्याला इथं बळजबरी बसवलं. तुम्ही बघू शकता इतकी जबरदस्तीने बसवलं ना की मुलंसुद्धा कंटाळतात. I know, म्हणून त्याला मोबाईल दिला. I know mobile द्यायचा नसतो, आम्ही देतही नाही फक्त, पण काही गोष्टी अशा असतात हाताबाहेरच्या की तिथे आपल्याला ते कॉम्प्रोमाइज करावं लागतं. पण इतर वेळेस मग त्याला ओरडून वगैरे त्याला मी मागं बसवते. आणि घरी मम्मीकडे असला ना तो फारसा मोबाईल बघत नाही, त्याला खेळायला फार आवडतं मोकळ्या जागेमध्ये. सो तिकडे चला इथे तो ओवाळता ओवाळता उठला आणि तो आता खेळायला लागला आहे. सो हेच ते माझं स्ट्रगल होतं की बस रे, कर रे, पण आता इथं फायनली त्याचं बोरन्हाण करतो आणि ह्या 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 पॉईंटला तो शांत बसला आणि ते सगळं करून घेतलं. पहिल्या बोरन्हाणात तर हार्दिक खूप छोटा होता, त्याला काहीच कळत नव्हतं, पण मी हौसेने तेव्हासुद्धा छान केलं होतं. सेकंड टाईम तर मी म्हणलंच की इतकं छान केलं की त्याला काही लिमिट नाही. खूप छान झालं होतं हार्दिकचं बोरन्हाण त्या टायमिंगला. आणि मग तेही आणि ह्या टायमिंगला थर्ड वन. सो हे सिम्पल सोबर माझं छान बोरन्हाण होतं, मला वैयक्तिक खूप आवडलं. आणि ही हार्दिकची त्यातली जी मस्ती होती, उठ बस उठ बस करायची ती वाली, बास. ह्याच्या व्यतिरिक्त ही म्हणजे मस्ती मी आत्ता स्ट्रगल वाटतोय मला, पण नंतर माझ्या ह्या चला ह्या छोट्याशा स्ट्रगलपासून हे माझं छानसं बोरन्हाण झालं माझ्या बाळाचं. हा स्वीट असा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर.